शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाणे जिल्हा प्रमुख कैलासवासी आनंद दिघे संदर्भात केलेल्या आरोपाच्या विरोधात आज महाडमधील शिवसैनिकांनी नीलेश राणे यांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाळून आपला तीव्र निषेध व्यक्त केला.
अरे नितेश राणेच्या बैलाला,
यावेळी बोलताना जिल्हा युवा सेना अधिकारी विकास गोगावले यांनी नारायण राणे यांना मुख्यमंत्री करायचा निर्णय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा होता. यांची किमान जाणीव नीलेश राणे यांनी ठेवणे गरजेचे होते. यापुढे असे वक्तव्य राहिल्यास नारायण राणे व नितेश राणे यांना रायगड जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा दक्षिण रायगड जिल्हा युवा सेना अधिकारी विकास गोगावले यांनी दिला.
भडवा जो नीलेश राणे आहे त्याची अवकात नसताना पण बाळासाहेबांवरची घाणेरड्या खालच्या पातळीवरची टीका केलेली आहे की आदरणीय दिघे साहेबांचा खून बाळासाहेब यांनी केला आणि इतर ज्या काही टीका त्यांनी केलेल्या आहेत त्याच्यानिमित्त आम्ही पुतळ्याचं दहन त्याचा आज या ठिकाणी केलेलं आहे. पण त्याला कळायला पाहिजे होतं की त्याच्या बापाला मुख्यमंत्री करायचा शिवसेनेचा सर्वात मोठा हात आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद होता म्हणून त्याचा बाप या ठिकाणी मुख्यमंत्री झाला, याची जाणीव त्या राणे कुटुंबाला राहिली नाहीये. परंतु जर त्याच पद्धतीने जर नीलेश राणे नितेश राणे वागत असतील तर मात्र कोकणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना कुठेही आम्ही फिरकून देणार नाही, याचा सडके इशारा त्यांना आम्ही आज संघटनेच्या वतीने आणि आमच्या युवा सेनेच्या वतीने यांना या ठिकाणी देण्यात येत आहे.
यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी प्रसाद पाटील, महाड. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.